नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips for T A T टेटमध्ये me akshay virkar तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी तीन म्हणजे T A I T TET तीन याच्या संदर्भात जो काही नुकताच रिझल्ट लागलेला आहे याच्या संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत. हे पहा, आता आपल्या टेट तीनचा निकाल लागून तब्बल एक महिना होऊन गेला. आता ह्या एक महिन्यामध्ये आपला रिझल्ट लागला, घोळ झाला, घोटाळा झाला, गोष्टी झाल्या. त्यानंतर आपण परीक्षा परिषदेकडे रिझल्टची सो दुरु दुरुस्ती करून यावी अशी मागणी केली. त्यानंतर दुरुस्ती करून आपला डबल रिझल्ट लावला आणि डबल रिझल्ट लावल्यानंतर त्याच्यामध्ये परत तीनशे चौवेचाळीस विद्यार्थी ॲड केले. कुठले ॲड केले? जे अपियरवाले होते त्यांच्या संदर्भात ॲड केले. जे ॲपियरवाल्यांनी प्रमाणपत्र डाउनलोड केलं म्हणजे त्यांचं सबमिशन केलं, त्यांचा रिझल्ट लावला गेला. मग असं घडत असताना आता सध्याच्या घडीला दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत की जे काही ॲपियरवाले होते त्यांच्यासाठी पंधरा तारीख ही शेवटची होती. ह्या महिन्यातली पंधरा सप्टेंबर ही शेवटची तारीख दिली होती. मग आता पंधरा सप्टेंबर नंतर जे काही राहिलेले उमेदवार आहेत त्यांनी मार्क फिल करणं बंद झालेलं आहे. ती वेबसाईट आता साईट बंद झालेली आहे. परीक्षा परिषदेकडे गेले तरीसुद्धा त्यांचा विचार केला जाणार नाहीये. म्हणजे ज्या दिवशी ही नोटीस आली होती त्या दिवशीपर्यंत जवळजवळ तीन हजार विद्यार्थी हे अद्यापही आपलं मार्क मेमो त्यांनी सबमिशन करण्यापासून राहिलेले होते. मग आता एक अंदाज घ्या, त्या दोन दिवसामध्ये कमीत जास्तीत जास्त पाचशे लोकांनी हे केलेले असतील. आता याच्यामधले जवळजवळ हे अडीच हजार उमेदवार असे असणार आहेत की हे टेट तीनच्या प्रक्रियेमधून बाहेर झालेले आहेत अकॉर्डिंग टू परीक्षा परिषद रूल्स. तसा त्यांचा नियम होता, त्यानुसार त्यांनी वारंवार सूचना दिली, शेवटची तारीख दिली, अल्टिमेशन दिलं आणि ते संपलेली आहे. आज आहे एकवीस तारीख आणि ती तारीख निघून गेलेली आहे. आता याच्या पुढून जे अपेरवाल्यांचा विचार केला जाणार नाहीये. आता जे पास झाले त्यांनी सबमिशन केलं, त्यांचा रिझल्ट परीक्षा परिषदेने दिलेला आहे. त्यासाठीच ही आपली स्कोअर कार्ड डाउनलोड करण्याची वेबसाईट सुरू झालेली आहे. अद्याप ही कुणी डाउनलोड केलं नसेल तर का करून घ्या. ह्या महिन्याच्या तीस तारखेपर्यंत आपल्याला स्कोअर कार्ड डाउनलोड करता येणार आहे, त्यानंतर करता येणार नाही. ही महत्त्वाची गोष्ट झाली. आता राहतो प्रश्न की ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, पण महत्त्वाची गोष्ट की टेटचा रिझल्ट लागला, पण टेटचा रिझल्ट लागल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की आपली रजिस्ट्रेशनची प्रक्रिया कधीपासून सुरू होईल. हे पहा, रजिस्ट्रेशनची प्रक्रिया सुरू होण्यासाठी त्याच्या अगोदर सगळ्यात महत्त्वाच्या गोष्ट घडणं अपेक्षित आहे, जो संच मान्यतेचा निकाल आहे. आता कोर्टाकडून त्याची सुनावणी झालेली आहे, सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, फक्त निकाल लावणं अपेक्षित आहे. तो निकाल कधी लागतो याची वाट पहा सध्या परीक्षा परिषद पाहत आहे. मग हा निकाल लागल्यानंतर मगच संच मान्यतेचा मार्ग मोकळा होईल. ती जुनी असो नवीन असो, ते सध्या गुलदस्त्यात आहे. मग ती संच मान्यतेचा रिझल्ट लागल्यानंतर मग प्रत्येक विभागाला त्यानुसार संच मान्यता करायला सांगण्यात येईल. तोपर्यंत मग इकडं आपलं पवित्र पोर्टलला रजिस्ट्रेशनची प्रक्रिया चालू होईल. आता असा अंदाज आहे की आपल्याला पवित्र पोर्टलला रजिस्ट्रेशन हे ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्याच्या शेवटी चालू होईल अशी शक्यता आहे. त्याला वेळसुद्धा लागू शकतो, कारण शिक्षक भरतीमध्ये वेळ लागणं ही पहिलीपासूनची गोष्ट आहे, म्हणजे दरवेळेसची गोष्ट आहे. म्हणजे या महिन्यात तर आपलं पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन चालू होणार नाही आहे, पुढल्या महिन्यातल्या पहिल्या आठवड्याच्या शेवटच्या काही दिवसापासून चालू होण्याची शक्यता आहे. पण त्याच्या अगोदर संच मान्यतेचा निकाल येणं अपेक्षित आहे. ते आल्यानंतरच आपला पुढला मार्ग हा मोकळा होईल. सध्याच्या घडीला टेट तीनच्या संदर्भात ह्याच महत्त्वाच्या गोष्टी होत्या. आता जागा किती येतील, काय येतील, ह्या सगळ्याच्या सगळ्या संच मान्यतेच्या निकालावर अवलंबून गोष्ट आहेत. तत्पूर्वी त्याच्यावर पंच्याहत्तर हजार जागा येतील, पंच्याहत्तर हजार जागा आणल्या जाईल किंवा एवढ्या जागा येतील, अकराशे जागा येतील, अशा गोष्टी करणं योग्य राहणार नाहीये. संच मान्यतेचा निकाल आला त्यावेळेस सगळ्या गोष्टी क्लिअर होऊन जातील. उगं विनाकारण ह्याच्यामध्ये अविश्वासामध्ये राहणं योग्य नाहीये. फक्त थोडेसे दिवस वेट करा, संच मान्यतेचा निकाल लागला त्यानंतर सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. एकदा संच मान्यतेचा निकाल लागला तोपर्यंत इकडं पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन चालू होईल आणि तोपर्यंत मग लगेच आपल्या शाळेतून प्रत्येक शाळा संस्था असो तिथून संच मान्यतेची प्रोसेस चालू होईल. त्यानंतर आकडेवारी आपल्या समोरच येईल. असो सध्याच्या घडीला शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट तीनच्या रिझल्टच्या संदर्भात दोन महत्त्वपूर्ण गोष्टी होत्या. जे अपेरवाल्यांचा रिझल्ट होता त्यांना प जी काही वेळ दिला होता तो आता अक्षरशः संपलेला आहे. ते परीक्षा परिषदसुद्धा वाट पाहून पाहून थकून गेलेलं आहे. जे आता त्यांनी मार्क मेमो सबमिट केले नाही आहेत पंधरा तारखेच्या अगोदर, ते या टेट तीनच्या प्रक्रियेमधून बाद झालेले आहेत. असे अडीच हजार विद्यार्थी आणि जे डबल डबल फॉर्म भरलेले आहेत, डबल परीक्षा दिलेल्या आहेत, टेबल परीक्षा दिलेल्या आहेत, असे अडीच हजार विद्यार्थी, हे पाच हजार विद्यार्थी ह्याच क्षणाला ह्या स्पर्धेतून बाद झालेले आहेत. मागच मी व्हिडिओ टाकला होता की tait तीन मधून पाच ते सहा हजार उमेदवार बाद होणार. ती गोष्ट शंभर टक्के आज ॲज it is खरी झालेली आहे. असो, ही झालं. त्यानंतर तीस तारखेपर्यंत मुदत आहे, तर तुम्ही मार्क मेमो म्हणजे स्कोअर कार्ड डाउनलोड करून घ्या. संच मान्यता रिझल्ट आल्यानंतर बाकी सगळ्या गोष्टी क्लिअर होतील आणि आपलं पवित्र पोर्टलचं रजिस्ट्रेशन हे पुढल्या महिन्यातील पहिल्या आठवड्यामध्ये चालू होईल. तर ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सध्या आपण tips for T E T ह्या चॅनलवर टी ई टीचे व्हिडिओ चालू केलेले आहेत, त्याच्या संदर्भात नोट्ससुद्धा चालू केलेले आहेत. इथं तुम्हाला नोट्स दिसत असेल, नोट्स एक, नोट्स दोन, नोट्स तीन, नोट्स चार, नोट्स पाच. ज्यांना टी ई टी पास करायचे आहे, ज्यांना टी ई टीच्या संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती पाहिजे, टी ई टी कशी पास करायची आहे, ते tips for T E T ह्या चॅनलवर आपण सगळे व्हिडिओज आहेत. टी ई टीचा सिलेबस काय आहे तो सगळे सिलेबस, प्रत्येक विषयाचा सिलेबस बोर्डावर समजून सांगितलेला आहे. कोणता प्रश्न किती मार्काला असतं सगळं सांगितलेलं आहे. मग त्या सिलेबसनुसार टिप्ससुद्धा दिलेले आहेत, कोणते पुस्तकं वापरायचे, काय वापरायचे ते सगळंच्या सगळं दिलेलं आहे. ते फॉलो करून तुम्ही टी ई टी पास करू शकता. आणि त्यासोबत आपलं मानसशास्त्राच्या नोट्स आहेत, शैक्षणिक मानसशास्त्र असो, अध्ययन अध्यापनाचे मानसशास्त्र असो, बालमानसशास्त्र असो, ह्या सगळ्यांचं कॉम्बिनेशन करून आपण मानसशास्त्राच्या अतिशय उत्तम आणि दर्जेदार अशा नोट्स तयार केलेल्या आहेत. हे तर तुम्हाला स्क्रीनशॉट दिसत असेल, त्याच्यामध्ये अठरा घटक आहेत. ह्याच्या बाहेरचं मानसशास्त्र विचारलं जाणार नाहीये. एवढं सुद्धा मानसशास्त्र तुम्ही उकळून प्यायला, दोन तीनदा रिव्हिजन केलात तर तुम्ही मानसशास्त्रामध्ये तीसपैकी पंचवीस सव्वीस मार्क आरामशीर घेऊ शकता. एवढ्या जबरदस्त आपण मानसशास्त्राच्या नोट्स केलेल्या आहेत. ज्यांना आवश्यकता असेल त्यांनी घेऊ शकता. आणि टी ई टीच्या संदर्भात आपलं टी ई टीचं सेपरेट चॅनल आहे, त्याच्यावर सगळेच व्हिडिओ आहेत. मानसशास्त्राचे व्हिडिओसुद्धा आम्ही अपलोड केलेले आहेत, सर्वच्या सर्व टॉपिक अपलोड केलेले आहेत. ते व्हिडिओ फ्री ऑफ कॉस्टमध्ये आहेत, ते तुम्ही पाहू घेऊ शकता. परिसर अभ्यासचे व्हिडिओ आहेत, मानसशास्त्राचे आहेत, इतिहासचे आहेत, भूगोलचे आहेत, विज्ञानाचे आहेत. फुल मटेरियल आहे, एकदम फ्रीमध्ये अवेलेबल आहे, सगळेच्या सगळे व्हिडिओ आहेत. तेवढंसुद्धा केलं तर टी ई टी पास होता येते. असो, ज्यावेळेस शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी संदर्भात ज्यावेळेस आणखीन महत्त्वाची माहिती येईल त्यावेळेस आपण नक्कीच व्हिडिओ टाकू. आणि याच्यामध्ये आणखीन काही महत्त्वाचे व्हिडिओज आहेत ते आपण लवकरच टाकायला चालू करू. तर ठीक आहे, सध्या तरी एवढंच ठीक आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमचा काय फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा, ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. तर ठीक आहे, पुन्हा भेटू पुढल्या एका व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती.